आवाज ऐकला ना, किती कुरकुरीत झालेले आहेत. तर आज आपण बनवलेले आहेत आषाढी एकादशी निमित्त बटाट्याचे स्नॅक्स. ते दोन ते तीन वस्तूमध्ये बनतात, पाहू शकता. हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्मिताज किचनमध्ये. तर चला बनवूया आपण रेसिपी. आपण बटाटे घेतलेले आहेत तीन ते चार, उकडून घेतलेले आहेत, पाहू शकता. ते सर्व बटाटे आपण खीस करून घेणार आहोत, पाहू शकता अशा प्रकारे. आता त्यासाठी लागणारं साहित्य, अर्धे वाटी वरी तांदळाचं पीठ, चिली फ्लेक्स घेतले आहे अर्धा चम्मच, काली मिरी पावडर अर्धा चम्मच, जिरा पावडर अर्धा चम्मच, चवीप्रमाणे मीठ आणि आमचूर पावडर. बटाट्यामध्ये सर्व आपण टाकून घेणार आहोत. काली मिरी पावडर, आमचूर पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि जिरा पावडर आणि चिली फ्लेक्स. वडी तांदळाचं पीठ आपण थोडं थोडं करून ॲड करणार आहोत. जसं ला ही जरा नवीन रेसिपी आहे, आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली आणि घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपण थोडंसं अजून वरी तांदळाचं पीठ घेणार आहोत. आता थोडंसं तेल लावून गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण हे स्नॅक्स लहान मुलांसाठी पण चांगलं आहे, टिफिनसाठी, संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी. तर पाहू शकता किती इझी लवकर होते. ह्या अशा प्रकारे पिठाचा रोल करून घेतलेला आहे, पाहू शकता. आता आपण कट करून घेणार आहोत सुरीने. सुरीने छोटे छोटे साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत, पाहू शकता. आता आपण सर्व कट केलेले तुकडे आहेत ते आपण व्यवस्थित साईडला करून ठेवू. साईडला करून घेतलेले आहेत. आता आपण एक काटा आता आपण काटा चम्मच घेणार आहोत.
काटा चम्मच घेऊन एक एक तुकड्याला अशा प्रकारे प्रेस करून शेप तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता किती भारी दिसते. तर असे तयार होतात आपले स्नॅक्स. लहान मुलंही आवडीनं खातात, काहीतरी युनिक बनवले म्हणून. तर अशा प्रकारे आपण सर्व स्नॅक्स तयार करून घेणार आहोत. सर्व आता स्नॅक्स उचलून एका डिशमध्ये ठेवणार आहोत. ही रेसिपी उपवासासाठी अतिशय चांगली लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपण दुसरा गोला घेणार आहोत. त्याचेही अशा प्रकारे काप करून चमच्याच्या सहाय्याने त्याच्यावर डिझाईन करून पाहू शकता तयार आहेत आपले स्नॅक्स. आता आपले तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक एक करून स्नॅक्स सोडून देणार आहोत आणि सर्व स्नॅक्स फ्राय करून तयार करणार आहोत. ते लगेचच तेलामध्ये टाकल्यावर अलगद हाताने हलवायचे, जास्त त्यांना प्रेस करायचं नाही, नाही तर तुटून जातील ते. जरा कडक झाल्यावर आपण पलटी करून घेणार आहोत. आता आपण थोडं सेपरेट करून घेऊ त्यांना. आता कडक झालेले आहेत, आता आपण त्यांना पलटी करून घेणार आहोत. पाहू शकता अशा प्रकारे आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करणार आहोत. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता पाहू शकता गोल्डन ब्राऊन झालेले आहे. आता आपण काढून घेतलेले आहेत. सर्व अशा प्रकारेच फ्राय करून घ्यायचे. तर तयार आहेत आपले बटाट्याचे स्नॅक्स. पाहू शकता तुम्ही हे स्नॅक्स टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय.